Police Thane M I D C Kupwad police Thane. गुन्हा नंबर कलम M I D C Kupwad police Thane गुन्हा नंबर दोनशे तीस दोन हजार पंचवीस, गुंगीकारक औषधी द्रव्य आणि मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ अधिनियम एकोणीसशे पंच्याऐंशीचे कलम आठ क वीस ब दोन ब प्रमाणे. फिर्यादी प्रवीण ईश्वरा मोहिते, पोलीस कॉन्स्टेबल अकरा सदुसष्ट, वय वर्ष सदतीस, नेमणूक M I D C Kupwad police Thane, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर ब्याऐंशी शून्य आठ बारा एकोणचाळीस एकवीस. आरोपी एक धोपल उर्फ डोक्या महिमाण्या काळे, वयवर्ष पंचवीस, राहणार पाण्याच्या टाकीजवळ, सावळी, तालुका मिरज, जिल्हा सांगली. दोन कान्या शिवाजी पवार, वयवर्ष पंचेचाळीस, राहणार मायक्का मंदिरजवळ, कौलापूर, तालुका मिरज, जिल्हा सांगली. गुन्हा घडण्याची तारीख, वेळ व ठिकाण दिनांक अठ्ठावीस दहा दोन हजार पंचवीस रोजी एक वाजून पाच मिनिटांच्या सुमारास कुपवाड हद्दीतील फॉरेस्ट ऑफिस ते दत्तनगर जाणाऱ्या रोडला असले हॉटेल वैभवच्या समोर, तालुका मिरज, जिल्हा सांगली. गुन्हा दाखल तारीख वेळ दिनांक अठ्ठावीस दहा दोन हजार पंचवीस रोजी चार वाजून सव्वीस मिनिट. मिळालेला माल एक चौतीस हजार पाचशे रुपये. धोपल उर्फ डोक्या महिमाण्या काळे याच्या हातात असलेल्या एका पिवळ्या रंगाच्या उभ्या पट्टीच्या नक्षी असलेल्या वायरच्या पिशवीमध्ये प्लास्टिकच्या पारदर्शक पिशवीमध्ये ठेवलेला काळापट्ट हिरवट रंगाचा गांजा सदृश्य वनस्पतीचा फुलपाला बोंडे, त्याचं वजन एक किलो तीनशे ऐंशी ग्रॅम असं असलेले प्रति किलो पंचवीस हजार रुपये विक्री दराने. दोन एक लाख आठ हजार सहाशे पंचवीस. दोन अठरा हजार सहाशे पंचवीस रुपये. कान्या शिवाजी पवार यांच्या हातात असलेली एक निळ्या रंगाच्या फुलाची नक्षी असलेल्या पिशवीमध्ये प्लास्टिकच्या पारदर्शक पिशवीमध्ये ठेवला काळपट हिरवट हिरवट रंगाचा गांजा सदृश वनस्पतीचं फूल पाला बोंडे, त्याचं वजन सातशे पंचेचाळीस ग्रॅम असं असलेले प्रति किलो पंचवीस हजार रुपये विक्री दराने. एकूण त्रेपन्न हजार एकशे पंचवीस रुपये. अटक तवीज. यातील आरोपी यांना दिनांक अठ्ठावीस दहा दोन हजार पंचवीस रोजी पाच वाजून चौतीस मिनिटांनी अटक केली आहे. हकीकत वरील तारीख, वेळी व ठिकाणी यातील आरोपित मजकूर एक धोपल उर्फ डोक्या महिमान्या काळे, वयवर्ष पंचवीस, राहणार पाण्याच्या टाकीजवळ, सावळी, तालुका मिरज, जिल्हा सांगली. दोन कान्या शिवाजी पवार, वयवर्ष पंचेचाळीस, राहणार मायक्का मंदिरजवळ, कौलापूर, तालुका मिरज, जिल्हा सांगली. हे दोघे त्यांच्या ताब्यात पिशवीमध्ये वरील वर्णनाचा व किमतीचा एकूण दोन किलो एकशे पंचवीस ग्रॅम वजनाचा गांजा अंमली पदार्थाची स्वतःच्या फायद्याकरिता विक्री करण्याच्या उद्देशाने स्वतःच्या कब्जात बाळगले परिस्थितीत मिळून आले आहेत. तपासी अंमलदार P S I Gadhave, mobile number ब्याण्णव चौऱ्याऐंशी नव्वद एक्क्याण्णव एक्क्याऐंशी.